Hi guys, welcome to my next vlog. आणि आम्ही आता सगळे नाईट आउट करून थांबलोय. तर हे बघा, आज नवीन जॉईन झालंय, जी आपली रील्स व्हायरल झाली होती. कोणती रे सॅम, कोणती रील्स ती? माझ्या डोईवरी भरली घागर. वन मिलियन आमचे व्ह्यूज गेले होते. तर, तर <laughs> ते सगळे कलाकार आहेत इथं. हा नव्हता. हा हा कसा आहे माहिती आहे का? सोनू बोलली जा तर तरच हा जाणार गावी. सोनू बोलली कर तर सोनू करणार, नाही तर सोनू ऐकत नाही. हा, सोनू साला म्हणजे सोनू पिसाळते खायला म्हणून अंगावर आहे त्याच्या. सांगतो बाप काय औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत गंदा. आणि आमचा युवराज आहे भाचा, नवीन ऍड झाला आहे आमच्या इथं. तर बघूया आता माझ्या काय काय करतात नाईट आउटला. अनिकेत,
नाईट आउट कसली
有人，
शाबाश बेटा, बहुत बढ़िया. शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
ए भावकीतला पुढी नको, भावकीतला पुढी नको. ए गावकीत मारामारी नको, भावकीतला पुढी नको. कंसाल. आणि हा सॅम जीवाला वैतागलाय, म्हणतो मला इथं थांबवलंय व्हिडिओ करायसाठी, म्हणून म्हणतो मला कोण विचारतच नाही, इज्जतच नाही बोलतात, इज्जतच नाही. आणि हा बघा
पोरांचे सगळे डोळे पचकायला आले.
डोळे पचकायला आले. साहिल बोलतो थांबवून ठेवलंय मला फालतू मध्ये. काय
डोळे डोळे बघा काय सगळे.
डोळे बघा डोळे, हा बघा ह्याचे डोळे दिसणार नाही. <laughs> दिसले दिसले नाही, पूर्ण दिसणार ना, दिसला दिसला दिसला.
अरे तो पूर्ण दिसलाच नाही. त्याला फक्त शर्ट चमकेल, बाकी तो दिसणार नाही.
शर्ट बघा, तो म्हणतो मी दिसत नाही, म्हणतो मी व्हाईट घालून आलो. व्हाईट आणि ब्लॅक कॉम्बिनेशन बघ ना कसं आहे, व्हाईट ब्लॅक ब्लॅक. हा ना, हा बघा हा दुसरा नमुना आहे आमच्याकडं. हा हा वेगळाच माणूस आहे हा.
अरुण कुठे आहे?
कोण पाहिजे तुला?
कुल्फी कुल्फी.
कुल्फी. कुल्फी गेले. रील्सची प्रॅक्टिस चालू आहे, रील्स बनवणार आहे, रील्सची प्रॅक्टिस चालू आहे. आणि एडिट आमचा एडिटर बसलाय, प्रॅक्टिस चालली आहे सगळ्यांची. आली जाडी मत कशी त्याला खदलवू नको आपण वन साइड. ए दरे दरे विघ्न्या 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 ब्लॉग रील्स बनवताना आमचा ब्लॉग कर. आता आम्ही रील्स बनवत सगळे सज्ज आहेत. धुरंधर माझे, यांच्यावर आमची वन मिलियन गेली होती या रील्स ती. आता बघू.
有人。
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
झाले. आणि मेन कंटेंट आमचा हा आहे इकडे रे कन्सल. आर्यन आयफोन घेतलास, जरा कॅन्सलची स्पेलिंग सांग ना मला. कॅन्सलची स्पेलिंग काय तुझी सांग ना. अरे बा, कितवीला आहेस तू?
पहिली
बा बारावी ना? काय घेतलंय? कॉमर्स.
Commerce science.
काय घेतलायस तू? कॉमर्स घेतलाय. कॉमर्स मिळाला असेल ना रे.
मी आहे पाचवीला.
ए कॅन्सलची स्पेलिंग काय रे याची? K A N S A L, cancel.
शाबाश बेटा,
अरे
गाईस गाईस व्हिडिओ बघा, आमची
बहुत बढ़िया.
व्हिडिओ व्हिडिओ बघा, video.
व्हिडिओ बघा.
One side one side की ती आली साडी. पण हे सांग ना मला कन्सलची स्पेलिंग.
आर्यन शेठ,
मी म्हणतो बापूस इकडं थांब ना, बापूस एवढं कष्ट घेतो रे तुला शिकवायला. बापसाला सांग आता कष्ट बंद कर, मी शिकणार नाही आहे काय. हा बापसाला सांग कष्ट बंद कर आता. आता मी नाही माझ्या होणार म्हणा, शिकण्यात पुढे नाही होणार. इज्जत नको रे काढू माझी यार, इज्जत नको काढू माझी. इज्जत करतो यार, माझी इज्जत काढतोस तू, तुझी नाही काढते तू, माझी इज्जत काढतोस. हा बघ, हा कसा बसा तरी झाला पण झालं बघ. कॉन्फिडन्स बघ काय भावाचा. तू असं काय करतोस? होणार भावा, तू शंभर टक्के होणार. नाही आमचा पोर हुशार आहे, पण कधी कधी टायपिंग मिस्टेक, काय टायपिंग मिस्टेक झाली त्याच्याकडून, बाकी काय नाही. हा कीबोर्ड कीबोर्ड काय करावला.
कीबोर्ड खराब निघाले.
कॉन्फिडन्स आवडला भावा, आज शेवटपर्यंत ठेव. सगळे सकाळ व्हायची वाट बघतात, कधी घरात जातो, कोण झोपलाय नाही. आणि या चक्क सोनू सोनू पण वाट बघते मला कधी घरी जायला भेटत. आणि हे बघा देवाने केलेले सौंदर्याचे खाडाखोड, बरोबर. अजून एक आहे आपल्याकडं. वैतागले सगळे.
कॅटरस वाला पोर दाखव.
कॅटरेस कोण कोण कॅटरेस कॅटरेस वाला बघ, कॅटरेस गँग बघ, एक दोन, हा मिनी मिनी तीन कॅटरेस हा पण.
कॅटरस गँग.
युपी वाला.
हम्म
ए चल जाऊ चल.
हम्म चालला घरी आता, झालं ना? काय किती वाजले? ह्याच्या आधी नाही राहायचास.
आता सकाळी सो किती सकाळी आठ वाजता मॅसेज गेला पाहिजे सोनू, नाही तर सोनू रागवते ना. सुदे ठीक आहे, ठीक आहे. गायज, आमचं आता ब्लॉग सगळं पॅकअप करून आम्ही चाल पॅकअप पॅकअप करून चाललोय. हा वैतागला का माझ्यावर? का वैतागतोस तू माझ्यावर? वैतागतोस तू काय मोठा आला का रे? माड वैतागतोस. ठीक आहे, चला चालले सगळे घरी आता. आदूच्या आदूच्या घरी, आदूच्या फार्म हाऊसवर जाऊया आपण. आदू तुझ्या फार्म हाऊसवर जाऊया,
चला चला चला, लवकर लवकर.
आदूच्या फार्म हाऊसवर जाऊया आणि झोपून जाऊया. चला. कोणती आहे?
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, two zero zero two thousand C C bike.
हम्म. हा तुझं- आणि आ- कोण?
आणि सांगणारा माणूस हा बघा.
हा, आणि हा काय बोलला? आदूची कोणती आहे आदूची?
दीड हजार सीसी बाईक, दीडशे दीडशे सीसी ला दीड हजार सीसी बाईक म्हणतो, ती पण एकशे पंचवीस सीसी ची गाडी आहे.
दीड हजार. शाबाश भावा, भावा तुझ्यावर अत्याचार होत आहेत भावा, काहीतरी तूच बोल आता.
कन्सल कन्सल.
नाही, तो ते ते हे ब्लॉग टाकलं माहितीये काय तो अं, चार चार पाच जण असतात.
हम्म. हा हा, म- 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 बोल तू, बो- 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 बोल बोल नाही भावा, हे माझ्या भावाला काय गप केलात? बोल बोल मंदार बोल.
काहीतरी गोड बोलत होता किती.
हा काहीतरी गोड किती बोलत होता, शब्द निघालेत मुखातून आणि अडकवलेत त्याला तुम्ही. बोल ना भावा, बोल ना,
मोठ आहे, तू जिंदा आहेस.
बोल नाही तर बो- बोल बघ बघ बोल लवकर बोल.
नाही, हा हलका बघ.
काय घाबरला, घाबरवलं त्याला आदूने, घाबरवलं ना त्याला.
दोन शब्द प्रेमाचे बोल मंदार, दोन शब्द प्रेमाचे बोल.
बोल ना दोन शब्द काय. तर चालले सगळे घरी, पूर्ण रस्ता फिरत फिरत.
दगदगीच्या जीवनात जातोस तू, सकाळी उठा.